Shri Swami Samarth, Jai Shankar. आठ फेब्रुवारीला म्हणजेच माघ महिन्यातील सप्तमीला गजानन महाराजांचा प्रकट दिन येतो. या दिवशी गजानन महाराज शेगावमध्ये प्रकट झाले होते. ते कुठून आले, कसे आले, ते कुठले आहेत याबद्दल कुणालाही काहीही माहीत नाही. याबद्दल ग्रंथामध्ये कसलीही माहिती देण्यात आलेली नाही आहे. गजानन महाराजांनी शेगावमध्ये जेव्हा ते पहिल्यांदा आले तेव्हापासून त्यांनी अनेक लीला शेगावमध्ये केलेल्या आहेत. अनेक भक्तांना त्यांच्या लीलेने त्यांनी सगळ्या संकटातनं बाहेर बाहेर काढलेलं आहे, त्यांच्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. आणि गजानन महाराजांनी आपल्याला म्हणजे प्रत्येक संतांनी आपल्याला एक चांगली शिकवण दिलेली आहे. अंधश्रद्धेपासून दूर राहण्यासाठी आपल्याला आपल्या संतांनी शिकवलेलं आहे. प्रत्येक गोष्टीकडे डोळसपणे बघायला हे आपल्याला आपल्या स्वामींनी, गजानन महाराजांनी, असल्या संतांनीच आपल्याला शिकवलेलं आहे. याच गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त त्यांचे बरेच भक्तजन श्री गजानन विजय ग्रंथ या ग्रंथाचं पारायण करतात. कुणी सात दिवसाचं करतं, कुणी तीन दिवसाचं, तर कुणी एका आसनी म्हणजे एका दिवसाचं पारायण करतात. ज्यांना जमेल तशी सगळेजणं ह्या गजानन महाराजांची प्रकट दिनानिमित्त सेवा करतात. पण ज्यांना पारायण करायला जमत नसेल त्यांनी गजानन महाराजांची ही खूप प्रभावी, साधी आणि सोपी पण तितकीच फलदायी अशी सेवा आहे. ती सेवा म्हणजे श्री गजानन महाराजांची बावन्नी, गजानन बावन्नी. ही गजानन बावन्नी पण गजानन महाराजांच्या जीवनावर आणि त्यांनी जे काही चमत्कार, ज्या काही लीला केल्या आहेत त्यांवरती बावन्न ओव्यांची काव्य स्वरूपात संत दासगणू महाराजांनी लिहिलेली आहे. आपला अक्कलकोटचा अवलिया म्हणजे स्वामी, तसाच शेगावचा अवलिया म्हणजे गजानन महाराज. या शेगावच्या अवलियाच्या संतांची भक्ती, त्यांचा महिमा आणि त्यांच्या अद्भुत लीलांचं वर्णन करणारी ही रचना सर्व भक्तांमध्ये अतिशय लोकप्रिय झालेली आहे. खरंच गजानन बावन्नीमधले शब्द इतके सुंदर आहेत की ते नुसते आपण ऐकले ना तरी मनाला एक वेगळीच उभारी येते, एक शांतता येते आणि कितीही नाराज झालेलं मन असेल ना ते थोडं आनंदित नक्कीच होतं, थोडं नाही बऱ्यापैकी आनंदित होतं. याच्यात बावन्न ओव्या असल्यामुळे याला गजानन बावन्नी म्हटलं गेलेलं आहे. गजानन महाराजांचं प्रकट होणं, त्यांच्या लीला, चमत्कार, त्यांनी भक्तांना दिलेले आशीर्वाद ह्या सगळ्यांचा समावेश त्या गजानन बावन्नीमध्ये आहे. त्यामुळे आपल्याला विजय ग्रंथाचं पारायण करायला जमत नाही ही मनात शंका न घेता आपल्याला गजानन बावन्नीचं पाठ नक्कीच करता येईल. किंवा ज्यांना जमेल त्यांनी खरं तर प्रकट दिनापर्यंत रोज गजानन बाबांनीचा पाठ केला तर अतिउत्तम. पण जर नाही जमलं तर कमीत कमी गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तरी ह्या गजानन बावन्नीचं पठण आवर्जून करावं. हे पठण करण्याचे काय फायदे होतात तर हे पठण केल्यानेही आपल्या मनोकामना पूर्ण होतात, आपली संकटं दूर होतात, असं बऱ्याच भक्तांचा अनुभव आहे. आणि खरंच आपली श्रद्धा आणि आपण ज्या मनापासून ज्या कळकळीने आपण जी सेवा करतोय ना ती आपल्या महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचत पोहोचत असते. गरज असते ना फक्त ती आपल्याला विश्वासाने श्रद्धेने करायची. आणि कुठलीही सेवा करताना आपले कर्म आणि कष्ट तितकेच प्रामाणिक असायला हवेत. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी म्हणजे इतर दिवशी नाही जमली तर कमीत कमी त्या दिवशी गजानन बावन्नी म्हणा, ह्याचं पठण करा आणि गजानन महाराजांना दुर्वा आणि मोदकांचा नैवेद्य अर्पण करा. त्यांचं नावच गजानन आहे, म्हणजेच आपल्या गणपती बाप्पांचं. त्यामुळे आणि ग्रंथामध्येही याचा उल्लेख केलेला आहे की गजानन महाराजांना मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचसोबत प्रत्येक संताचा आवडीचा नैवेद्य तो म्हणजे पिठलं, भाकरी, कांदा, मिरचीचा ठेचा ह्या गोष्टींचा नैवेद्य गण गजानन महाराजांना आवर्जून दाखवावा. ही गजानन बावन्नीच्या ज्या ओळी आहेत त्या अशा आहेत. जय जय सद्गुरू गजानना, रक्षक तुची भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. ह्या ही सुरुवात गजानन बावन्नीची आहे आणि ही आपल्या मोबाईलवरती हे लावून द्या, इतकं सुंदर वाटतं ना ते ऐकायला, खूप छान वाटतं आणि घरात एक सकारात्मक ऊर्जाही तयार होते. त्यामुळे कुठलीही सेवा करायला जमली नाही तर गजानन महाराजांची ही साधी आणि सोपी सेवा आवर्जून करा. सेवा करायला ना इच्छा लागते आणि इच्छा असेल तिथे मार्ग नक्कीच मिळतो. अगदी थोडा वेळ ह्या सेवेसाठी लागणार आहे, त्यामुळे आवर्जून सेवा करा आणि सेवा करत राहावं माणसाने. सेवेचं फळ कधी ना कधी आपल्या पदरी आपले महाराज नक्कीच देत असतात. कुठलीही सेवा वाया जात नाही. त्यामुळे आपण आपल्याला स्वतःला प्रत्येक सेवेमध्ये गुंतून ठेवायला हवं. त्यामुळे मन कुठे भरकटत नाही आणि आपण सेवेत असल्यामुळे योग्य मार्गावरती चालत असतो, कारण आपल्यासोबत आपल्या गुरूंचा आशीर्वाद, आपल्या इष्टदेवतेचा आशीर्वाद असतो. त्यामुळे ज्या कोणाला गजानन महाराजांचं विजय ग्रंथाचं पारायण करायला जमत नसेल त्यांनी गजानन महाराजांचं गजानन बावन्नीचा पाठ आवर्जून करा. आणि गजानन महाराजांचा जो प्रिय मंत्र आहे तो म्हणजे गणगण गणात बोते या मंत्राचं नामस्मरण करा. हा मंत्र जितका जप करता येईल तितका या मंत्राचा जप करा आणि अनुभूती घ्या. प्रत्येक सेवेचा अनुभव हा येतातच, गरज आहे ती आपल्याला ओळखण्याची. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, अशक्य ही शक्य करतील स्वामी.